कार ब्लास्ट, एकाचा मृत्यू. मध्यरात्री कार ब्लास्ट होऊन लागलेल्या आगीत कारमधील तरुण जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना चिकोडी शहराबाहेरील जैनापूर नजीक घडली आहे. फैरोज बडगाव, वय चाळीस, असे मयत दुर्दैवी तरुणाचे नाव आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की चिकोडी शहरातील मुल्ला प्लॉट येथील रहिवासी फैरोज बडगाव हे ग्रॅनाईटचा व्यवसाय करीत असून शहरात त्यांचे दुकान आहे. काल सायंकाळी बेळगावला कामानिमित्त जाऊन परत येत असताना रात्री एकच्या सुमारास चिकोडी शहराच्या बाहेरील जैनापूर गावच्या हद्दीतील विठ्ठल मंदिरा नजीक कारमधून येत असताना कारमध्ये ब्लास्ट होऊन रस्त्याच्या शेजारी काही अंतरावर कार ब्लास्ट झाली आहे. यामध्ये तरुण फिरोज जळून खाक झाल्याने मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच चिकोडी डीवायएसपी गोपाल कृष्ण, पीएसआय बसनगौडा नेरली घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. गाडीमध्ये सकाळी देखील धूर येत होता. गाडीमध्ये पाहिले असता केवळ मृतदेह जळून खाक होऊन केवळ हाडे मात्र आढळून आले. त्यामुळे सुरुवातीला सदर मयत व्यक्ती कोण आहे हे कळू शकले नाही. पण थोड्याच वेळात फैरोज बडगाव याचे भाऊ व कुटुंबातील सदस्य घटनास्थळी येऊन सदर गाडी आपल्या भावाची असल्याचे सांगून हंबरडा फोडला. त्यानंतर सदर जळून खाक झालेला मृतदेह फैरोज याचा असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी घटनास्थळी एफ एस एल पथकाला पाचारण करून घटनास्थळावरील नमुने ताब्यात घेऊन प्रयोगशाळेला पाठविण्यात आले आहे. सीओडी किंवा सीबीआयकडून तपास व्हावा, प्रकाश हुक्केरी. घटनास्थळी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी भेट देऊन पोलिसांना धारेवर घेतले. अलीकडच्या काळात चिकोडी उपविभागात चोरी खुनाच्या घटना वाढत असून पोलीस खाते काय करीत असल्याचा सवाल त्यांनी केला. अपघात नसून खून झाल्याचे चर्चा. सदर गाडी ही डिझेलची असून एखाद्या वेळी कार जाऊन धडकल्यास अशा प्रकारचा स्फोट होत नसतो. तसेच रस्त्यावरून सुमारे दोनशे मीटर पर्यंत रस्त्याच्या बाजूला जाऊन गाडी व्यवस्थितरित्या जाऊन पेट कशी घेतली? खून करून नंतर गाडीला आग लावून पेटविल्याची चर्चा उपस्थित नागरिकांतून घटनास्थळावरून सुरू होते. त्यामुळे सदर घटनेमागे नियोजितपणे खून करण्यात आला आहे का असा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे पोलीस तपासानंतर अपघात की घातपात याविषयी स्पष्ट होणार आहे.
Ritika Traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.